पुणे हा एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला. पुणे महानगरपालिकेवर अनेक वर्ष काँग्रेसचं राज्य होतं. सुरेश कलमाडी यांनी तर पालिकेवर आपलं मोठं प्रस्थ निर्माण केलं होतं. मात्र राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांनी अजित पवारांना पुढं करून कलमाडी राज मोडून काढलं. त्यानंतर मागच्या निवडणुकीत भाजपनं अजित पवारांची दादागिरी संपवली. त्याला कारणीभूत ठरली ती भाजप अनुकूल प्रभाग रचना. हाच पॅटर्न कायम ठेवत अंतिम प्रभाग रचनाही जाहीर करण्यात आली. पण हा केवळ फार्स असल्याचं दिसून येतं. सब कुछ भाजप आणि कुछ कुछ शिंदे गट असं या प्रभाग रचनेचं वर्णन करावं लागेल. अजितदादा गटाच्या माजी नगरसेवकांचे प्रभाग मात्र तोडण्यात आलेले दिसतात. अंतिम यादीतही एखादा अपवाद वगळता त्यात बदल दिसत नाही. अजितदादांना प्रमुख प्रतिस्पर्धी मानतच भाजपनं हा डाव खेळल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अंतिम प्रभाग रचनेत भाजपनं नेमकं गेम कसा केला, त्यांनी नेमकी कोणती रणनीती आखली याचा आढावा घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol Bindas. पुणे व पिंपरी चिंचवडची अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. पिंपरीत भाजपला सोपं जाईल अशाच पद्धतीचं प्रभागाची निर्मिती करण्यात आली. पुण्यातही हेच दिसतंय. पुण्यात एकशे पासष्ट नगरसेवक निवडले जाणार आहेत. त्यानुसार चार सदस्य एक्केचाळीस प्रभाग व पाच सदस्य एक प्रभाग अशी एकशे पासष्ट जागांची निवडणूक होईल. प्रारूप प्रभाग रचनेत अजितदादाच्या नेत्यांचे मतदारसंघ तोडल्यानं नाराजी होती. स्वतः अजितदादांनी यावर टीका केली होती. त्यानंतर तोंड देखले बदल करण्यात आल्याचं दिसून येतं. अजितदादा गटाचे नेते व माजी महापौर दत्तात्रय धनकवडे यांच्यासाठी प्रभाग क्रमांक अडतीसमध्ये काही बदल जरूर करण्यात आले, पण अजितदादा गटाच्या अनेक नगरसेवकांच्या प्रभागात जैसे थे स्थिती ठेवण्यात आली. हडपसर तसेच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील काही प्रभाग किरकोळ बदल करण्यात आले आहेत. पण हे करतानाही तिथं भाजपच्या उमेदवाराचा कसा फायदा होईल याची काळजी घेण्यात आली. दुसऱ्या बाजूला प्रभाग रचना करताना शिंदे गटाचीही काळजी वाहण्यात आली, पण कुठेही अजितदादाच्या राष्ट्रवादीचा विचार करण्यात आलेला नाही. दोन हजार सतरामध्ये भाजपनं सत्त्याण्णव जागा पटकावल्या, एक हाती महापालिकेची सत्ता मिळवली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादीने चाळीस, शिवसेनेने दहा, काँग्रेसने अकरा, मनसेने दोन जागा पटकावल्या होत्या. या खेपेला शतप्रतिशत यश मिळवण्यासाठी भाजपने आत्तापासून कंबर कसली. प्रभाग रचना हवी तशी करून भाजपनं पहिली लढाई जिंकल्याचं पाहायला मिळतं. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. पुणे मेट्रो, सिंहगड रोड उड्डाण पूल यांसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्पही मार्गी लावलेत. याचा लाभ उठवण्यासाठी भाजपवाले पुढे सरसावले. केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माधुरी मिसाळ, खासदार डॉक्टर मेघा कुलकर्णी यांच्यासह अन्य नेत्यांनी फ्रंटवर राहून पुणे शहराच्या विकासावर लक्ष केंद्रित केलेलं दिसते. विकास कामांचा धडाका लावून शहर भाजपमय करण्याचा विळाच पक्षाने उचललाय.
वॉर्डा वॉर्डात वेगवेगळ्या योजना, उपक्रम राबवले जातात. मुख्य म्हणजे पक्षाला सध्या कशाचीच कुठलीच कमी नाही. त्यामुळं मुक्त हस्ते नेते, कार्यकर्ते कार्य करताना दिसतात. पुणे शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वलय मोठं आहे. लोकसभा विधानसभाप्रमाणेच पालिका निवडणुकीतही संघाच्या नेटवर्कचा फायदा करून घेण्याच्या दृष्टीनं पावले उचलली जातात. शहरात ब्राह्मणी समाजाची लोकसंख्याही लक्षणीय, त्याचबरोबर ओबीसी समाजही मोठ्या प्रमाणात. ब्राह्मण समाजाप्रमाणेच ओबीसी समाज बांधवही आता भाजपशी घट्टपणे जोडले गेले. त्यामुळं पालिका निवडणुकीतही या समीकरणाचा पक्षाला फायदा होण्याचे चिन्ह दिसतात. काही मतदारसंघांवर निश्चितपणे विरोधी पक्षांचा प्रभाव आहे, मात्र हे पक्ष एकत्रित नसल्यानं भाजपची लढाई सोपी होऊ शकते. अजितदादांच्या राष्ट्रवादीचंही पुण्यात चांगलं जाळ आहे. काही भागात शरद पवार यांची राष्ट्रवादी पॉवरफुल आहे, पण प्रभाग रचना व स्ट्रॅटेजीतून राष्ट्रवादीसह काँग्रेस व ठाकरे सेनेला रोखण्याचा प्लॅन भाजपनं राबवला आहे. शिंदे गटासाठी काही ठिकाणी अनुकूल स्थिती दिसते, पण भाजप त्यांच्यासोबत युती करणार का हा प्रश्नच आहे. त्यामुळं भाजपचं स्वतःचं वर्चस्व आहे. त्यामुळं स्वबळावर लढून शंभरावर जागा जिंकण्याचा त्यांचा प्लॅन असेल. त्यात ते यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.